हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी निघाले आहे माझ्या माहेरी. माहेरी एक लग्न आहे, तर लग्नाचा आज गाणं आहे.
आणि मी सांगितलंय तिकडेच राहा म्हणून.
तर गाण्यासाठी निघालेले आहे. आणि दाजी मला म्हणतात माहेरी चालली तर तिकडंच राहा, मग येऊ नको. तर बघा तुमच्या दाजी असे गुणाचे आहेत.
तिकडेच होऊ दे तुमचा.
तर चला मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ती माझी मैत्रीण आणि पाहुणी पण आहे, बहीण पण लागते नात्याने, मामी बहीण. तर ती मी आणि आम्ही असं चाललेलो आहे. बघूया आता पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, स्क्रिप्ट न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आज खूप दिवसात मी तुम्हाला असं लग्नाचा वगैरे कार्यक्रमाचा गाणं तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि दाजी मला सोडवायला निघालेले आहेत पुण्यावरती. पुढं आम्हाला फोर व्हीलर मध्ये जायचंय.
6 महिना जरी घेतली तरी परवडत.
दाजींनी माझ्यासाठी चप्पल आणली बरं का काल. माझी चप्पल त्या बहिणीच्याच घरी चोरीला गेली. तिला भेटायला गेले म्हणजे आता तेव्हा दाजींनी लय ओरडली मला, म्हणून मी पण महिनाभर जुनी चप्पल घातली. काय
सुपारी बांधी, सुपारी बांधी,
नवरा सुपारी बांधी,
लाडाच्या माई नवरी हळद लागली,
ना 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 पुढे सरकी थोडं हात लावून.
बाईचं वाळवण बाईचं वाळवण,
घास घाला की, घास घाला की.
बाईचं
हे ताट दे ना.
माझ्या अंगावर उडतंय इकडं.
ऍक्शन केली.
ए, चल की.
ताट दे ना, ते ताट दे ना, 2 मिनिटं ताट दे ग.
उन्हाच माझ्या मना.
खडा बिडा नाही ना आलं तर
जाऊ दे आता, थोडे गेले असतील.
सगळं
असतील की अजून, पण ठेवावं लागतं जरा.
सगळं
चला धरा.
गाना मी बरी ते गपीर तांडा गळाचा गाना, तांडा गळाचा गाना गपीर तांडा गळाचा गाना. बाईच वाळवण, बाईच वाळवण,
बाईचं वळवण गाडी, बाईचं वळवण
घ्यावं लागेल.
बाळ माझ्या नवरदेवाचा म्हणा. बाळाचं तेलवान, बाळाचं तेलवान ग नवऱ्या, बाळाचं तेलवान.
नाव काय आहे? तुम्ही
बांड्याच्या चवयडी गांड्या, बांड्याच्या चवयडी आवच्या मामा ग बाबा गंगाळणी वैरी, गंगाळणी वैरी ग मामा गंगाळणी वैरी.
ह्या काहीच म्हणा ना, मुकेरीच चाललंय का तुमचं?
आयराणी झाला मांडव गिरवा, मांडव गिरवा झाला मांडव गिरवा. स्वर्गाचा ग आईवरी एक जनाच्या ग लाग काद, जनाच्या ग लाग काद, एक जनाच्या ग लाग काद. बंधुता ग
काढत असते जा की फोटो काढा आतमध्ये.
रडती काय बारमाय?
नवरी जाणार नाही, येणार आहे.
बळत रडता काय? नका रडू. सुरेखा काकू लई इमोशनल आहे काय? खाऊन घ्या, खाऊन. बरं पोरगी नाही सुरेखा काकू, नाही तर लई रडली असती बाया. एकदम बाय. आमची सुजाबाई नाही तिथं हसती, मारणाची लई हसती.
तिथं कोण नाही का हो?
इथं एक पंतरवाळी द्या ना.
तर आई पण आलेली होती, माहेरचा गाणं आहे, मग मी पण आले होते. तर आता आई चालली घरी आणि इकडे आहे राणी मावशी. तर आता घरी चालले ते. जावा दमाने चालत जायचं.
हा, काय करावं ग, गाडी नाही. हळूहळू.
जर सावकाश जा मग. मग तुम्हाला त्या दिवशी सांगत होते ओळखूची आहे ना तुम्हाला.
आता मग काय करणार? आरुणा वहिनी म्हणजे आता हे दात पिता पार गेले.
मग काय करायचं आता?
माझ्यापेक्षा लय लहान आहे.
हा, पण आता काय
टेन्शन टेन्शन जाते त्याला.
सुख पहिल्यापासून आहे आपल्या जीवाला.
आई दमानी जा, मी फोन करते तुला गेल्यावर. आई घरी.
आम्ही गेले मधलंच आहे.
आठवण कनेरीची फुलं. अरे इकडून जायचे.
कोंबड्या
कोंबड्या दाखव, कोंबड्या बी होत्या.
कोंबड्या पण होत्या. कोंबड्यांनी बांगड्या भरल्या का? किती किती भरल्या?
इकडे बदक.
कुठं आहे दोघं? थांबा, आता बदक दाखवते तुम्हाला थोडे.
तुला बांगड्या भरायच्या.
तुम्ही असं जावा, आम्ही निघालेलो आहे आता घरी.
निनादचे कपडे राहू दे इथं.
इकडे बघ सचिन.
घेऊन जाते. त्याचे कपडे उद्या धुवून
तरी तरी वाडा सचिन, तरी तरी वाडा.
म्हणजे मग परवा दिवशी हा दोनच तेवढीच इस्त्री दे.
इकडं सचिनांचं पालन चाललेलं आहे.
तेवढी दिवाळी लागणार घालायचं ना.
परवा दिवशी येणार काय तर?
मग परवा येईल ना शुक्रवारी.
दम द्यायचा नसतो असं भाऊजाईला. किती दम देती ग बिचारीला.
दम नाही.
नको रडू, नको रडू.
सांगते. पोरांचे कपडे धुवून इस्त्री.
ए, चला चला चला. अगं सगळी गेली, आपण थांबलो. चल आता आम्ही निघालेलो आहे घरी. आ? इकडे बांगड्या भरायचे चालले. सगळे गेले ना, आम्हीच काय म्हणू. काय केलं की अँकरिंग, ते घरी गेले वाईस द्यायचं.
म्हातारी कोणती आमका कोण कशाचा कार्यक्रम?
हे कोण? हे बदाम आहे, बदाम. इकडे मग ही तू सानानी आम्ही बारीक होतो ना, आंबा खायला तो लई शिव्या देत होती. वळख कळली का आता? हा अशी डेंजर आहे, दुसरं नाही. हाय तशीच आहे.
4 दिवस तिने आमची अक्कल बंद केली. आता रे का आम्ही दसरा
कोकणात गेलतो की, आणि मी म्हणलं की का नाही आणलं तू सणानीला? म्हणले म्हातारड्यांचं काय काम आहे कोकणात? अशी पोरगी म्हणती माहिती का?